नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सद्गुरू श्री नारायण महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने एक भव्य दिव्य ओपन एक आदत एक बैल मैदान नारायणपूर येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले. कालच मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न झालं होतं. चांगल्या अशा नियोजनात मैदान पार पाडलं. या मैदानात प्रथम क्रमांक केला तो स्वराज 855 आणि त्याच्यासोबत होता तो जलवा. तसेच दशमहिंदकेसरी bakasur, Mathur अशा नामांकित नंदींनी सुद्धा मित्रांनो फायनलचा गुलाल घेतला. त्याच्यानंतर मित्रांनो आज नारायणपूर मैदान. काल मित्रांनो bakasur एकच फेरा पाळला, त्याच्यामुळे bakasur आज पाळणार की नाही, तर मित्रांनो bakasurचा काल एक फेरासुद्धा झाला होता. त्याच्यानंतर फायनलच्या फेऱ्यालासुद्धा पाळला होता आणि bakasurने मित्रांनो काल फायनलचा गुलाल घेतला आहे सुंदरसोबत. त्याच्यामुळे मित्रांनो आता एक दोन दिवस bakasur आपला आरामावरती दिसेल. नक्की कोणत्या मैदानात पळेल अपडेट आली की तुम्हाला देईनच. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच मित्रांनो आजारातून उठून काल bakasurने मोठ्या मैदानाचा गुलाल घेतला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.